जीवनातील वास्तव समजणे अवघड नाही, पण ज्या तराजूमध्ये आपण दुसऱ्यांना तोलतो त्या तराजूमध्ये स्वतःला कधीतरी तोलून पाहावं, मग वास्तव आपोआप समोर येतं. स्वतःमध्येच खुश राहायला शिका. लोकांचं काय, ते आज आपले आणि उद्या दुसऱ्याचे असतील. सृष्टीत असा एकच विषारी प्राणी आहे ज्याचे विष त्याच्या दातात नसून त्याने बोललेल्या शब्दात असते, आणि तो म्हणजे माणूस आहे. थकलेल्या मनाला सर्व्हिसिंग केल्यासारखे फ्रेश करणारे एकमेव गॅरेज म्हणजे मित्रांचा कट्टा आणि मित्रांबरोबर केलेली हितगुज. वेळ आणि भाग्य यांच्यावर कधीही अहंकार करू नका, कारण हे दोन्हीही परिवर्तनशील आहेत. गैरसमज आणि अहंकार या दोन गोष्टी माणसाचे संपूर्ण जीवन उलटसुलट करून ठेवतात. जेव्हा आपण एखाद्याशी गोड हसता हसता बोलत असतो तेव्हा समोरच्या व्यक्तीला बरे वाटते आणि आपल्यालाही त्याचा आनंदच वाटतो. पैसा येईलही तसाच तो निघूनही जाईल, पण माणसाचे वय आणि वेळ मात्र कधीच परत येत नसते. म्हणून पैशाच्या पाठीमागे धावण्याच्या नादात कुठेतरी तुम्ही आपल्या माणसांना आणि स्वतःलाही वेळ द्यायला तर विसरत नाही ना, याचा विचार एकदा केलाच पाहिजे. आपल्या विरोधात कितीही असू द्यात, फक्त सोबत करणारा जोडीदार मात्र हिमतीचा असला पाहिजे. कोणीही तुम्हाला सहज कधीच नष्ट करू शकत नाही, पण तुमची स्वतःची मानसिकता हीच तुम्हाला नष्ट करू शकते, जसं लोखंडाला त्याचा गंज हा नष्ट करत असतो त्याप्रमाणे. खरं नातं हे चांगल्या पुस्तकासारखं असतं, ते कितीही जुनं झालं तरीही त्यातील शब्द कधी बदलत नाहीत. परीक्षेचा पेपर हा एक वेळ माणूस कुणाची तरी कॉपी करू शकतो, पण जीवन जगताना मात्र दुसऱ्याचं जगणं कॉपी करू शकत नाही, कारण जीवनात प्रत्येकाचे प्रश्न हे वेगवेगळे असतात व त्याची उत्तरेही वेगवेगळीच असतात. आयुष्यातील प्रश्नांपासून कधीही पळ काढू नका, कारण पळ काढण्याचा प्रयत्न केला तर प्रॉब्लेम आणखीनच वाढतात. म्हणून त्याचा सामना करायला शिका, कारण जीवनात येणारा असा कोणताच प्रश्न नाही जो तुमच्या सहनशक्तीच्या पुढचा असेल. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.